मला उशीर झाला, स्नेहाताईकडे बसायला गेलो होतो, त्यांचा नवरा ऑफ झाला म्हणून. मी तुझ्यात रमते आहे. पांघरुनी शाल दुःखाची प्रभा हसत आहे, किरणांत गात पाखरे सूर नभी छेडत आहे. रंग दिशा दिशांत पसरे, लाली नभांसरे, होऊनी दारी चढारे, मी तुझ्यात रमते आहे. ऊन सावल्यांचे येणे मुकुट झाडांवरी, ऊन सावल्यांचे येणे मुकुट झाडांवरी, रंग फुलांचे उपवनात कळ्यांत फुलत आहे. बांधुनी झुले स्वप्नांचे झेप आकाशी घेत आहे, होऊनी कोवळे ऊन मी तुझ्यात रमते आहे. पायवाटा कशी सांगरे, पायवाट कशी सांगरे, तप्त उन्हात भिजलेली, मोकळ्या दिशा साऱ्या शांत किनारा शांतताही, किनारी शांतताही. ऊन पिऊनी मध्यान्हचे आकाशी उडत आहे, होऊनी कवडसे मी तुझ्यात रमते आहे. सांजवेळी मज आठवे, सांजवेळी मज आठवे, गाणे आपुले मनातले, अंधारलेली वाट सांगते परतीची रे. भाव नयनातले विरहाचे निरोपाचे क्षण सारे, होऊनी वात दिव्यातली मी तुझ्यात रमते आहे. नक्षत्रांचे गाव नभांगणी, नक्षत्रांचे गाव नभांगणी तारकांनी फुलले, चांदण्यात मोहरे काया आज रातराणी. प्रणयाची ओढही मनी ही मनास लागते आहे, नेसुनी अंधारी काठपदर मी तुझ्यात रमते आहे. मी माझे मीपण सारे, मी माझे मीपण सारे तुझला रे अर्पिले, कधी वाच रे भाव मनाच्या गाभाऱ्यात फुललेले. शब्दसरिता आज प्रवाहे होऊनी कविता रे, मी तुझीच होऊनी राजसा तुझ्याच रमते आहे, तुझ्यात रमते आहे.